नमस्कार, technical funda dev dixit या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं परत एकदा सहर्ष स्वागत आहे. बऱ्याच दिवसांनी आपण व्हिडिओ बनवतोय, पण आज जो व्हिडिओ आपण तुम्हाला दाखवणार आहोत हा तुमच्या कामाचा व्हिडिओ आहे. गेल्या वेळेला आपण मोटरसायकलचा एक व्हिडिओ बनवलेला होता, तुम्हाला आठवत असेल किक न मारता मोटरसायकल कशी चालू करायची, तीच ही मोटरसायकल आहे. आणि या मोटरसायकलचा आज आपण एक नवीन व्हिडिओ बनवत आहोत. तर हे तुम्हाला सीट दिसत असेल इथं, तर हे जे सीट आहे हे एकदम सॉफ्ट सीट आहे आणि आपण हे सॉफ्ट सीट बनवून घेतलेलं आहे. आणि याचं बेनिफिट असं आहे की प्रवास तुमचा अतिशय रॉयल होतो आणि जो काही आता आपलं इतर गाड्यांचं सीट जे असतं ते टणक कडक आणि हार्ड असं सीट असतं, पण हे सीट जर तुम्ही बघताय हे अतिशय सॉफ्ट सीट आहे आणि रॉयल नुसता लुक येत नाही, तर हे मी तुम्हाला बसून दाखवतोय. हे पहा, अगदी आरामशीर याच्यावरती तुम्हाला प्रवास करता येतो. रस्त्यामध्ये खड्डे असतील, स्पीड ब्रेकर असतील तरी तुम्हाला प्रवास करताना काही त्रास जाणवणार नाही. इथं मणक्याच्या साईडला आपण कडक सीट असल्यानंतर जे दुखतं ते दुखणार नाही. आणि जर तुम्ही डेली एक 30-40 किलोमीटरचा प्रवास करत असाल किंवा त्याच्यापेक्षा जास्त करत असाल तर तुम्हाला जो त्रास होणार आहे तो त्रास याच्यामुळं 70% कमी होणार आहे. तर हे सीट एकदाच बनवायचं आहे आणि तुम्ही बघत असाल नॉर्मल सीटपेक्षा हे थोडंसं लांबीला जास्त सीट आहे आणि हे सॉफ्ट कुशन आहे. जसं तुम्हाला एखाद्या रॉयल कारमध्ये बसल्यासारखं त्या सीटवरती फिलिंग येणार आहे आणि तुमचा प्रवास हा अत्यंत आरामदायी होणार आहे. ग्रामीण भागामध्ये रस्ते खराब असतात, रस्त्यामध्ये खड्डे असतात किंवा खडकाळ रस्ते असतात, तर अशा रस्त्यावरून जाताना देखील ह्या सीटचा तुम्हाला खूप चांगला उपयोग होणार आहे. तर तुम्हाला जर या सीटविषयी काही माहिती हवी असेल तर आम्हाला निश्चितपणे कमेंट करा. व्हिडिओ आवडला, कामाचा वाटला तर त्याची पोचपावती आम्हाला निश्चितपणे द्या. चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ आवडलाच तर लाईक करा. धन्यवाद.